आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संयुक्त राष्ट्रसंघानं 1994 साली 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक पातळीवर आदिवासी समाजाचे हक्क, संस्कृती आणि वारसा जपण्यासाठी घोषित केला. या पार्श्वभूमीवर संगमनेर तालुक्यातील कोळवाडे गावात जय हिंद आदिवासी आश्रमशाळा आणि समस्त आदिवासी बांधव यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक आदिवासी गौरव दिन आणि क्रांती दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. शनिवारी 9 ऑगस्टला सकाळी 11 वाजता जिल्हा परिषद शाळेच्या पटांगणामध्ये आयोजित कार्यक्रमाला ग्रामस्थांनी आणि आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून Nitin Talpade, doctor Sunil Dhankute, advocate Babasaheb Gawari, advocate Shankar Khemnar यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात घोडेझाप ते कोळवाडे गावातील भव्य मिरवणुकीनं झाली. मिरवणुकीनंतर मुख्य व्यासपीठावर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात झाली. त्यानंतर आश्रमशाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि इयत्ता 10वीचा 100% निकाल लागल्यामुळे आश्रमशाळेच्या शिक्षकांचा विशेष सन्मान केला गेला. यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केलेले सांस्कृतिक कार्यक्रम आदिवासी परंपरेचा अभिमान वाढवणारे ठरलेत.
कोळवाड्याची आश्रमशाळा ही महाराष्ट्रातली सगळ्यात अतिशय टॉपर आश्रमशाळा आहे बरं का. मी ठाणे जिल्ह्यातल्या आदिवासी कमिटीवर होतो, खूप आदिवासी आश्रमशाळा चेक केल्या. त्यामुळे तुम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजा की तुम्ही कोळवाड्याच्या आश्रमशाळेत शिकतात. मी सारोळे पठारच्या आश्रमशाळेत 1979चा पहिलीचा विद्यार्थी आहे. आज मला 45 वर्ष झाली. बऱ्याचशा पदावर काम करताना माझा उल्लेख आता ॲडव्होकेट केला जातो, पण मी मुख्याध्यापकाची निवड श्रेणी घेणारा विद्यार्थी आहे, एक लक्षात घ्या बरं का. मला मुख्याध्यापक होऊन 24 वर्ष झाली. आज मी शाळा निरीक्षक, उपायुक्त या चांगल्या चांगल्या पदावर काम करतो. आणि आता माझे मित्र ॲडव्होकेट शंकर खेमनर हे माझे गुरु आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी भविष्यात लॉ करत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण खूप गरीब समाजातले जरी असलो तरी आपण काहीतरी करू शकतो. मी पालकांना नम्र विनंती करेन, कोळवाडे आणि आजूबाजूचे जर आदिवासी पालक असतील तर शाळेबद्दल कोणतीही तक्रार करू नका.
कोणतीही तक्रार करू नका. आपल्याला एक मूल सांभाळायला किती कष्ट येतं आणि ते आदिवासी मुलं आश्रमशाळेमध्ये सांभाळणं किती कष्ट असतं. त्यामुळे आपण आश्रमशाळेमध्ये मुलं टाकतो, ॲज अ बोर्डिंग म्हणून नाही टाकत, ॲज अ करिअर म्हणून टाकतो.
की आपली शाळा 2 ऑक्टोबर 1994ला स्थापन झाली. 25 बॅचेस बाहेर गेलेले आहेत. अनेक मुलं खूप चांगल्या पदावरती आहेत, कदाचित ते तुमचे परिचितही असतील. अनेक विद्यार्थी आमचे खूप चांगल्या पदावरती आहेत. आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये 14 नोव्हेंबर 2002ला आपली 101 मुलं 10 शिक्षक दिल्लीला गेले. अटल बिहारी वाजपेयी साहेबांसमोर एक वंदे मातरम 11 मिनिटाचा कार्यक्रम आणि कानडी गीतामध्ये प्रथम क्रमांक मिळाला. त्यांनी जी ज्योत ठेवली होती, म्हणजे जी ज्योत पेटवली होती, ते स्वतः उठले आणि माझ्याकडे द्यायला तुम्हाला काही नाही बाळांनो, ती समय उचलली आणि आपल्या आदिवासी मुलांना त्यांनी सप्रेम भेट दिली. याच्यापेक्षा जास्त काही बोलत नाहीये. अनेक मुलं चांगल्या पदावर आहेत, चांगले मेरिट मिळवतात. आमच्या आदिवासी विकास विभागामार्फत दिलं जाणाऱ्या बक्षिसांमध्ये 12.5 लाख रुपये आमच्या मुलांनी आणलेले आहेत. याच्या आणि शाळेला एक चांगला पुरस्कार देऊन शासनानं 5 लाखाचा पुरस्कार देऊन महाराष्ट्रामध्ये एक उत्कृष्ट आश्रमशाळा म्हणून तिची गणना केलेली आहे.
दिल्लीपर्यंत या ठिकाणी या शाळेच्या विद्यार्थ्यांना घेऊन जाऊन त्यांच्यातल्या कलागुण दाखवून अटलजींच्या हस्ते सन्मान होऊन शाळेला नावलौकिक मिळवून दिला. वरपे सरांसाठी आणि तुमच्यासाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. हे गाव खूप सुंदर आहे. आज जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी इथे येण्याचं भाग्य मला मिळालं. खरोखर मी भाग्यवान आहे. प्रथमतः वीर बिरसा मुंडा, राणी दुर्गावती, तंट्या मामा भिल, राघोजी भांगरे, छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले या सर्वांना विनम्र अभिवादन करतो आणि जागतिक आदिवासी दिनाच्या तुम्हा सर्वांना या ठिकाणी आभाळ भरून शुभेच्छा देतो. मी भाग्यवान आहे आणि तुम्ही भाग्यवान आहात की आदिवासी म्हणून आपण या ठिकाणी या पृथ्वी तलावर जन्माला आलो. मी नेहमी म्हणत असतो, माझ्यासमोर ही छोटी छोटी मुलं आहेत. मी जागतिक आदिवासी दिन या विषयात थोडं बोलेन, पण ज्यांच्यावर बोलायचं आहे ते विद्यार्थी माझ्यासमोर आहेत, कारण हे उद्याचं भविष्य आहे. त्या काळामध्ये बिरसा मुंडा असतील, राघोजी भांगरे असतील, तंट्या मामा भिल असतील, राया ठाकर असेल, देवजी आव्हाड असतील, राणी दुर्गावती असेल, राणी झलकारी असेल, या सर्वांनी या ठिकाणी या देशासाठी खूप मोठं योगदान दिलं. फक्त एक आहे की इतिहासानं त्यांची कितपत दखल घेतली हा महत्वाचा प्रश्न आहे.
या देशासाठी आपल्या प्राणांची आहुती देणारी ही सगळी माणसं महान होऊन गेली. इतिहासामध्ये थोड्याफार प्रमाणात त्यांची नोंद झाली. एक तर एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आदिवासींच्या इतिहासाची म्हणजे त्यांच्या कार्यकर्तृत्वाची इतिहासामध्ये नोंद कुठेतरी थोड्या शब्दांच्या मध्ये झाली. कारण का तर तो उपेक्षित आहे, वंचित आहे, डोंगरांच्या मध्ये राहतो, दऱ्यांच्या मध्ये राहतो, त्याचं जीवन एक वेगळ्या पद्धतीचं आहे. पण एक गोष्ट मान्य करावी लागते की त्याचं कल्चर, त्याची संस्कृती ही जगामध्ये सर्वात श्रेष्ठ आहे, म्हणून तो आदिवासी आहे. आता या ठिकाणी समूह नृत्य झाले, 5 ग्रुप जे होते, गट जे होते, त्या विद्यार्थिनी या ठिकाणी नाचल्या. नाचणं हे आमच्या रोमारोमात, अंगा अंगात संचारलं गेलेलं आहे. जो मोकळेपणाने नाचतो, जो मोकळेपणाने व्यक्त होतो, जो डोंगरांच्या कुशीत राहतो, जो माणसांच्या सहवासात राहतो, तो खरा आदिवासी असतो. म्हणजे त्या काळामध्ये बिरसा मुंडांनी म्हणजे अलीगडला या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन भरलेलं होतं आणि त्या अधिवेशनाला ज्यांना आपण राष्ट्रपिता म्हणून संबोधतो ते महात्मा गांधी या ठिकाणी तिथे गेले होते. तिथं त्यांनी एक कमान पाहिली, धरती आबा क्रांती सूर्य जननायक भगवान बिरसा मुंडा असा बोर्ड पाहिला. आणि तो बोर्ड पाहिल्यानंतर या ठिकाणी महात्मा गांधींनी या ठिकाणी विचारलं की अरे हे कोण आहे, नाव तर एकच आहे पण धरती आबा क्रांती सूर्य जननायक बिरसा मुंडा कोण आहे, एक माणूस आहे की अनेक माणसं आहे? त्यावेळेस तिथल्या कार्यकर्त्यांना सांगितलं एकच माणूस आहे, त्याचं नाव आहे बिरसा मुंडा. काय केलं या माणसानं? त्या माणसानं सांगितलं की जल, जंगल आणि जमीन यासाठी लढा देणारा हा माणूस आहे, याचं नाव आहे धरती आबा बिरसा मुंडा.
आमच्या जमिनी, आमची माणसं सगळी गेली, घरदारं गेली. मग त्या पाण्यावर निदान तुम्ही झाडं तरी लावा ना खाली, टिकेल ना. ते आमच्या रक्ताचंच पाणी आहे ना. इथे झाडं लावली तर इथे निसर्ग बहरेल आणि एकदा निसर्ग बहरला की माणूस समृद्ध होईल, तो निसर्गाने समृद्ध होईल. म्हणून झाडं लावली पाहिजे. आज आदिवासींच्या समोर फार मोठं संकट आहे. उद्याची ही माणसं, उद्याची ही मुलं जगतील आदिवासी म्हणून, पण आदिवासींच्या समोर जे काही संस्कृतीचं जे संक्रमण होत आहे ना, हे फार मोठं भयंकर आहे. कारण मी फार वादाचे मुद्दे इथे बोलणार आहे. कारण आदिवासी संस्कृती टिकवायची असेल तर अलीकडे आदिवासींमध्ये आंतरजातीय विवाह वाढलेले आहेत.
म्हणजे आदिवासींच्या मुली बिगर आदिवासी करतायत. संस्कृती बघा, फार मोठा घाला आहे आदिवासी संस्कृतीवर. म्हणजे आदिवासीची पोर बिगर आदिवासीने केली, पैशावाला तो त्या मुलीच्या नावावर आदिवासींची जमीन बळकावतो आणि स्वतः गब्बर होतो आणि आदिवासींची संस्कृती नष्ट करून टाकतो. हे इकडे प्रमाण कमी असेल. भीमाशंकर आमच्या भागामध्ये, नवसारी, ठाणे, जव्हार, मोखाडा या भागामध्ये प्रमाण फार वाढलं आहे. आणि म्हणून इकडली संस्कृती, इकडला माणूस टिकवायचा असेल तर हे आपण केलं पाहिजे. त्याच्या मागचं दुसरं एक कारण, आदिवासींची पोर बिगर आदिवासींनी केली, तिला सरपंच करायचं पैसे देऊन आणि अख्खं गाव लाटायचं योजनांच्या माध्यमातून. त्यामुळे तरुण मुलांनो, तुम्ही सजग झालं पाहिजे, कारण आपल्या आदिवासी संस्कृतीवरती फार मोठी घाला येतो आहे. आणि म्हणून आमच्या शिकलेल्या नवीन पिढीनं आदिवासी संस्कृतीकडे, संवर्धनाकडे वळलं पाहिजे. नुसतं आदिवासी म्हणून जगायचं नाही, तर ते टिकवण्यासाठी सुद्धा झटलं पाहिजे. कारण तळपाडे सरांनी मागाशी सांगितलं, आम्ही आदिवासी बिरसा मुंडा, राघोजी भांगरे यांच्या रक्ताचे आहोत आणि हे रक्त आमच्या धमन्यांमध्ये आजही पेटत आहे. म्हणून हे रक्त नेहमी पेटवत असायचं असेल तर आमच्या संस्कृतीवरती, आमच्या आदिवासींवरती जो घाला येतो आहे याला परतवून लावण्यासाठी आपण एकजुटीनं उभं राहिलं पाहिजे. आज जर बघितलं तर मला शोकात्मिका वाटतंय, आमचाच आदिवासी माणूस काल परवापर्यंत तो स्वतःची संस्कृती जपत होता, पण अलीकडे आम्हाला दोन पैसे यायला लागले, दोन पगाराच्या नोकऱ्या मिळाल्या, म्हणून आजही आम्ही स्वतःला उच्च समजायला लागलो, पांढर पेशे समजायला लागलो. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जोपर्यंत तुम्हाला तुमच्या समाजाचा इतिहास आणि तुमच्या समाजाची संस्कृती कळत नाही तोपर्यंत तुमच्या समाजाचा विकास होणार नाही. आणि म्हणून बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूलमंत्र सर्वांसाठी दिला आणि हाच मूलमंत्र आपण जपला पाहिजे. आणि म्हणून आपण कितीही शिकलो, नोकऱ्या मिळवल्या, पैसे कमवले, निदान समाजाकडे आपण डुंकून पाहिलं न पाहता आपण समाजासाठी, गावासाठी फार मोठं योगदान दिलं पाहिजे, असं मागाशी तळपाडे सर सुद्धा म्हणाले.
या कार्यक्रमात कोळवाडेचे ग्रामस्थ, आदिवासी बांधव, सरकारी कर्मचारी तसेच तरुण वर्गाचं मोलाचं सहकार्य मिळालंय. आदिवासी संस्कृतीचा गौरव, शिक्षणातील प्रगती आणि एकता यांचं दर्शन घडवणारा हा कार्यक्रम प्रेरणादायी ठरलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Momable fertility and test tube baby centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.